नाही नाही, आता ती लिंक पण घ्यावी लागेल ना यूट्यूबची.
बॅट्समनचं पण नाव विचारून घ्या.
मनोज.
यूट्यूबवर
मनोज.
ऑटो स्टॉप है, ऑटो स्टॉप है भाई तिथे. गो लाईव्ह.
हो, आलं नाही. ओके, आलं.
लाईव्ह आलंय काय?
यांचा.
हा काय?
ठीक आहे, मला पाठव व्हॉट्सअप.
पाठव. कुठे कुठे लिंक?
तो पाठव मला.
अच्छा.
कॅमेरा ऑन कर बरं, माझा कॅमेरा झाला, कॅमेरा आला. ते करायला लागेल ना, कॅमेरा सेट करायला लागेल. चालतंय. आला.
हो मग आठच काम देत आम्ही.
परत चालू बंद कर.
चार लाईट येते आता, ढेर असते, चार लाईट येते असं रोड तरी ना. हा ना, तेच तर.
हॅलो. हा, ठीक आहे, पण मग ते कॅमेरा मला आहे ना, कॅमेरा कुठे कॅमेऱ्याचं आपला कॅमेरा दिसत नाही इथे.
हो दादा, एक ठिकाणी खाली आरामशीर बशी गाव.
दिलं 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 दिलं, आमदार चषक दिलं. बोल पुढे. प्रिव्ह्यू. हां, कॅमेरावर. हां, डबल क्लिक केलं, नंतर
तो करतो घरी बसून.
अरे थोडा दम ना, ते एवढा वेळ थांबणार तर थोडा दम घे ना.
तेच करणार आहे, पण नाही होत ना. आलं, लावलं ना ते.
दुसरं लाव, दुसरं लाव, दुसरं लाव.
हो, कॅमेरा ऑन आहे ना.
ऐक ना, मी करतो. कसं करणार?
हे नाही करू शकत ना मी एका टायमाला एकच. ते हालतंय ना.
कसं काय चालू होणार नाही म्हणतो, त्यामुळे मी कामधंदा सोडी म्हणून म्हणा.
आलं का बघ कॅमेरा.
हा.
आलं.
जात नाही का उद्योग तुम्ही जा मध्ये बटा तडी 9 वाजता तडे आयोजक ग्राउंडवर हजर राहणार, तुम्ही जा मध्ये दगडी फेका. म्हणून मी 11 वाजता करून निघलो, तरी बी बोंब नाही अजून.
कॅमेरा दिसत नाहीये.
एवढी बी नाही का पाणी पाच करायचं गाव काय
हो, कॅप्चर कार्ड लावून.
आता दुसरा लावला, आता कॅप्चर कार्ड लावलाय.
चटार दिलं काय करत नाही बाई ना बरं जात ग्राउंड वर चाला रिकामा राधे का काय लय असते वाकडा काहीच काम नाही तो तुमच्या लागी तुम्ही बोलायला जाते तुमला आवडच का तो
आला आला आला.
कर
एकच
कालचाच बरोबर होता.
2 मिनिट.
हा पण नव्हता लावलेला होता. हॅलो.
अरे हात
चला चालू करूया आता. झालंय, टेक्निकल प्रॉब्लेम होता थोडा, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो सगळ्या खेळाडूंची.
हा बोल भाई. हा फक्त माझं काम नाहीये भाई, ठीक आहे? तू असं नको बोलू भाई, आणि आता नको बोलू. आणि फक्त माझं काम नाहीये भाई. आणि मी इथे ना खूप पहिले येऊन बसलेलो भाई. हा इथे एक तास नव्हता, ठीक आहे.
11 पळासरे संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलाय. सेवानगरच्या संघाला या ठिकाणी प्रथम फलंदाजीचं निमंत्रण दिले. पहिला चेंडू लेगच्या बाहेर, पंचांचा व्हाईट बॉल, अवांतर धावेने खाते उघडलं. पहिली धाव त्या ठिकाणी धाव फलकावर.
हॅलो
आजच नाही का?
हॅलो. हो, ठीक ठीक.
विकी गोलंदाजी करायची, चांगल्या टप्प्यावर चेंडू विदाउट मुव्हिंग the feet ज्याला म्हणतात, मधून कुठल्याही प्रकारचा चेंडू दिशेला न जाता बॅटनं चेंडूला खेळायचं होतं.
line.
चांगला दर्जेदार फटका बसला, चेंडू सीमा पार झालाय. अगदी गोलच्या वेगानं चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेला. Welcome boundary, चौकारानं खातं उघडलं. एक अवांतर धाव पहिली आली होती धावफलकावर.
बॅट्समॅन,
लक्ष्मणच्या बॅट मधून अगदी अव्वल दर्जाचा फटका आपण बघितला.
दुसरं बॅट्समॅन नाव काय?
मनोज.
किती मारले लक्ष्मण?
परत एकदा हलका शॉट बॅकफुट जाऊन हलका त्यांना प्लेस केला पॉईंटच्या दिशेने. कव्हर, एक्स्ट्रा कव्हर, पॉईंट आणि कव्हर मधून चेंडू खेळला होता. एक धाव घेतली गेले. सर्कल मध्ये क्षेत्ररक्षण आपण बघितलं, उचलून फेकी, 6 धावा धावफलकावर.
लक्ष्मण किती बॉल खेळले?
प्रथम फलंदाजीचं निमंत्रण दिलेलं आहे या ठिकाणी. या षटकातला पुढचा चेंडू सुरक्षितरित्या, रक्षात्मकरित्या, सन्मानजनक पद्धतीने त्याला खेळून काढलं. मिडॉनच्या दिशेने ट्रॅव्हल झाला मैदानाच्या पद्धतीनं. धाव घेण्याचा कुठलाही प्रश्न नाहीये. क्षेत्ररक्षक आहे सर्कल मध्ये, पॉवर षटक चालू आहे. दोन क्षेत्ररक्षक सीमारेषेजवळ आपण बघू शकतो ऑन साईडला.
खाल्ले ना त्याने? 3 बॉल झाले.
यावेळेस मात्र लॉक केलाय कव्हर मधून. टायमिंग चांगली होती, मात्र आउटफील्ड स्लो असल्या कारणाने उचलून फेकी होईल. दुसरी धाव या ठिकाणी कंप्लीट केली जाईल. या दोन धाव धावसंख्येत भर पडेल.
7.
धावसंख्या ती आता जाऊन पोहोचली 8.
पहिला बॉल वाईड बॉल, चौकार मारला, एक सिंगल काढला, आता दोन दोन काढले, 8. काय करावं लागतं?
वेल बिगन हाफ डन. चांगली सुरुवात या ठिकाणी फलंदाजी करणाऱ्या संघाला मिळालेली आहे. मात्र इंग्रजी सांगत वेल बिगन is half done, मात्र अपयशी यशाची पहिली पायरी देखील कधी कधी असू शकते. गोलंदाजी करतायत, पुढे सावध खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटरचा missing the line of leg stump, पंचांचा निर्णय व्हाईट बॉल म्हणून त्याला दंडित देखील केलं गेलं. या षटकातलं दुसरं अवांतर धाव होती. या षटकातला पुढचा चेंडू हलका आखूड टप्प्याचा होता. बॅकफुटर जाऊन संतुलन बनवत मिड विकेट मध्ये चेंडू खेळून काढला होता. मिडलचा क्षेत्ररक्षक उजव्या दिशेला धावत जातो. अंतिम चेंडू पहिल्या षटकाची समाप्ती झाली. एकूण धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 10 धावा.
लक्ष्मण 5 5 मारले, 4 बॉल.
सोपं काय करायचं? पहिले बॉल टाकला, बॉलर त्याच्या अकाउंटमध्ये लिहायचं, लगेच इथून लगेच इथं लिहायचा, इथून लगेच इथं लिहायचा बॅट. इथून असं खाली उतरायचं कंटिन्युअसली. एक्स्ट्रा आले तर इथं लिहायची आणि इथं काउंट करायचं. इथं काय
कोण बॉलर?
नवीन षटकाची सुरुवात, राम गोलंदाजीवर आले. तर पहिला चेंडू निर्धाव ऑफच्या बाहेर.
स्ट्रायकिंग यांचा फलंदाज मनोज.
लक्ष ठेवा तुम्ही, परत तुम्ही बोला म्हणजे परत माईक मध्ये आवाज जाईल बरं का, कंटिन्यू तुझा आवाज चालू.
यावेळेस चेंडू चेंडू पॉईंटच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलं जाते. एक धाव घेण्याची संधी, एका धावेने धावफलक हलता, धावसंख्येत एक धाव जोडली जाईल. 11 धाव फलकावर. दुसऱ्या षटकातला खेळ आपण बघतोय. नागेश 11 पळासरे या संघानं नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय बघतोय. यावेळेस हलक्या हाताने खेळून काढला Laxman. Single is always the lifeline in the game of cricket. Cricket is not only the game only boundaries and sixes. क्रिकेटचा खेळ म्हटला की फक्त चौकार आणि षटकारांचा खेळ नाहीये, तर सिंगल, डबल, नजिंग, पुशिंग ज्याला म्हणतात इंग्लिश मधून, अगदी मेरिट ऑफ the ball खेळल्यानंतर एक धाव धाव फलकावर जोडता येते. या षटकातला पुढचा चेंडू पुढच्या ड्राईव्ह केला, जोरदार रनिंग त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता. धाव घेण्यासाठी पुढे सरसावलेली पावलं वेळीच राहता लक्ष्मणने कॉल केला आणि त्या ठिकाणी मनोजला माघारी परतावं लागलं. चांगलं क्षेत्ररक्षण, फेकी अगदी टार्गेटवर होती, मात्र त्या ठिकाणी धावबाद होता होता वाचवत असले मोठी जीव घेऊन धाव घेण्याचा प्रयत्न होता. यावेळेस निश्चितपणाने एक हात बॅटचा सुटला होता, चेंडू स्क्वेअर लेग पंचांच्या मागे आलाय शॉर्ट स्क्वेअर लेगच्या दिशेने. हलकासा हलत देखील होता, झेल करण्याची संधी त्या ठिकाणी क्षेत्ररक्षकाला नव्हती. एक धाव घेतली गेली. एक एक पाऊल कुठेतरी एक सन्मानजनक पद्धतीने सुरुवातीच्या षटकांमध्ये सुरक्षितरित्या फलंदाजी करताना आपण बघतोय. पुढचा चेंडू बाहेर त्या ठिकाणी धाव जाऊन एक धाव पूर्ण केली. एक वाईड आणि एक बाईड अशा दोन धाव आपण धावफलकावर अवांतरच्या माध्यमातून बघतोय. एकूणच एक भव्य दिव्य आणि एक देखणी स्पर्धा निश्चितच ग्रामीण क्रिकेट आपण बघतोय PD MEDIA या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. यावेळेस बाहेर जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू स्टंप आदळला, एसटी त्या ठिकाणी विखुरल्या गेल्या. अशा पद्धतीने पहिला हादरा, पहिला झटका या ठिकाणी लागला. माध्यमातून यावेळेस you miss.
कोण आलं होतं बॅटिंगला? कोण आलं?
तुम्ही अगोदर सांगून द्यायचा, म्हणजे मला इथं माईक मध्ये आवाज.
नेक्स्ट बॅटर मैदानात पोहोचतायत नकुल. विकेट पडल्यानंतर फॉलो नंतर विकेटच्या पतन नंतर गडी बाद झाल्यानंतर आपण नवीन बॅटर मैदानाच्या आत बघतोय. दोन षटकांचा खेळ या ठिकाणी झालाय. नवीन गोलंदाजाचं नाव पण सांगून द्या. आबा गोलंदाजी करणार आहेत. नागेश 11 पळासरे या संघाकडनं तिसरं षटक घेऊन पावलेल्या दोन षटकांमध्ये किती धावा झाल्या होत्या? षटकांच्या समाप्तीनंतर 15 धावा आपण धावफलकावर बघितल्या. 7.50 च्या सरासरीनं 15 धावा 12 चेंडूंच्या खेळात आपण बघितल्यात. Cricket is the game of glorious uncertainty. It is quite difficult to say what will happen in the game of cricket. Cricket एक महान अनिश्चिततेचा खेळ. पुढच्या चेंडूवर काय घटित होईल ते काही सांगता येणार नाहीये. निश्चितपणानं या ठिकाणी दोघं संघांना एक चांगली सुरुवात या ठिकाणी मिळाली. दोन षटकांच्या खेळात 15 धावा देखील जमवल्या आहेत. एक गडी बाद झाला असेल आणि 15 धावा देखील खर्च झाल्या असल्या, एक गडी देखील बाद केलेला आहे. दोघे संघ समांतर रेषेवर चालताना दिसत आहेत. आबा गोलंदाजी करतील. पॉवर प्लेचे षटकं संपलेले आहेत. या षटकातला पुढचा चेंडू अगदी दर्जेदार पद्धतीने लॉक केला होता. मिडल चेंडू लॉंगॉनच्या दिशेने आला. चांगलं क्षेत्ररक्षण, अजय यांचं क्षेत्ररक्षण आपण बघितलं. उचलून फेकी होते. एक धाव घेण्याची संधी. एक धाव एकूण धावसंख्या जोडली जाईल. धावसंख्या ती आता 16. 2.1 षटकाच्या खेळाच्या समाप्तीनंतर आपण प्रथम फलंदाजीचं निमंत्रण स्वीकारताना बघतोय सेवानगर. या षटकातला पुढचा चेंडू अगदी दर्जेदार पद्धतीने स्क्वेअर कट केला होता. लॉफ्टेड स्क्वेअर कट झाला म्हणतात. पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडू सीमारेषेकडे गेला असता मात्र आउटफील्ड स्लो असल्या कारणाने केवळ दोनच धावा त्या ठिकाणी मिळाल्या. अन्यथा हा चेंडू सीमारेषेच्या पलीकडे देखील गेला असता. एवढ्या दर्जेदार पद्धतीने त्याला लॉक केला होता. दोन धावा खर्ची झाल्या. दोन धावा निश्चितपणानं क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाच्या वाचल्यात त्या ठिकाणी. हे परत एकदा डान्सिंग डाऊन the wicket, हवेत फटका होता बॅकफूट पॉईंट क्षेत्ररक्षकाच्या पुढे चेंडून मैदानाला सलामी दिली. क्षेत्ररक्षकाने उचलून फेकी केली. एक धाव घेण्याची संधी. एक एक धाव या ठिकाणी निश्चितच सामन्याच्या शेवटच्या क्षणी खूप महत्वाची ठरू शकते. चांगली गोलंदाजी, विकेट गोलंदाजी आपण बघतोय. उजव्या हाताच्या फलंदाज लक्ष्मण साठी आबा गोलंदाजी करतायत. एकूणच आतापर्यंत एका चौकाराच्या मदतीनं या काही ज्या धावा धावफलकावर लागल्या आहेत त्या 19 धावा.
चांगली गोलंदाजी स्विच करण्याचा प्रयत्न होता. पंचांचा निर्णय आलाय. नो बॉलचा एक धाव धावत जाऊन पूर्ण केली गेली. नो बॉल कसला नो बॉल आहे सर? ओव्हर स्टेपिंगचा नो बॉल आहे. उघडा डोळे बघा नीट आणि पुढचा चेंडू असेल आता फ्री हिट. एक नो बॉलची धाव आणि एक धाव दोन कंप्लीट केलेली धाव, अशा दोन धावा धावफलकावर जोडल्या जातील. दोन धावांच्या मदतीने एकूण धाव संख्या आता 20 पार. 21 धावा धावफलकावर, एक गडी बाद, 21 सेवानगर.
3 बॉल.
चार चेंडू झालेत या षटकातले.
पहिला बॉल एक रन मारला.
हॅलो.
निश्चितपणे अव्वल दर्जाची लेंथ होती. आडव्या बॅटने, हॉरिझॉन्टल बॅटने मिड विकेटचा क्षेत्र बघितलं होतं फलंदाज नकुलने.
कॅप्चर काल लावलं, काल ते दुसरं लावलं होतं रे, पण मग ते दिसत नव्हतं.
Missing the line completely.
आता हे लावलं तर दिसलं. बघतो, थांब थोडा वेळ.
यावेळेस लाभ केलाय, मात्र क्षेत्ररक्षक सीमारेषेवरून धावत येत आहे.
ही ओव्हर झाली ना.
अव्वल दर्जाची झेल आपण त्या ठिकाणी बघितली.
वायर बांधून ठेवली.
नेत्रदीपक झेल टिपला गेला आणि अशा पद्धतीने नकुल फलंदाज दुसऱ्या फलंदाजाच्या स्वरूपात बाद होऊन तंबूच्या आसऱ्यासाठी पोहोचतायत संघ सेवानगरचा.
स्लो झालं. इथे सगळे अडकतात. स्लो झालं.
पद्धतीने तीन षटकांच्या खेळात सरासरीनं 21 धावा जमवल्या आहेत. फलंदाजीचं निमंत्रण स्वीकारत नागेश 11.
काय नाव आहे?
नवीन बॅटर पिरन. बघूया, एक सिनियर खेळाडू, एक सिनियर फलंदाज मैदानात आपल्या संघाची जी जबाबदारी एक मजबूत खांद्यांवर घेण्यासाठी मैदानात पोहोचतायत. राहुल गोलंदाजी करणार आहे. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 21 धावा आपण बघितल्या, 2 गडी बाद, 21, 21 with the loss of 2 wicket after 3 overs play. Here is the next over. It will going to be the ball Rahul individually first, fourth over first team. षटकातला पहिला चेंडू right arm over the wicket, low bounce होता. निश्चितच उसळी नव्हती त्या चेंडूवर. फटका खेळण्याचा प्रयत्न लक्ष्मणचा. बॅटवरून चेंडू बॅटच्या खालून यष्टी रक्षकाकडे गेला, निर्धाव.
काय एक मिनिट का?
एक पहिला बॉल आहे ना, दुसरा बॉल आहे.
या षटकातला पुढचा चेंडू परत एकदा दर्शनीय फटका, मात्र आउटफील्ड मात्र तेवढी फास्ट नाहीये. निश्चितच स्क्वेअर लेग पंचांच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला होता मैदानाच्या मदतीने. क्षेत्ररक्षक शॉर्ट स्क्वेअर लेगचा होता. क्षेत्ररक्षक सर्कलमध्ये क्षेत्ररक्षण आपण बघितलं, एकच धाव त्या ठिकाणी घेण्याची संधी होती. एका धावेने धावफलक हलतोय. 22वी धाव धावफलकावर आली. 2 गडी गमावलेत. चौथ्या षटकातला खेळ आपण बघतोय. सेवानगर तांडे फलंदाजी करतायत. राहुल गोलंदाजी. राहुलचा या षटकातला पुढचा चेंडू बॅकफुटवर जाऊन सुरक्षितरित्या चांगल्या पद्धतीने मिनिट ऑफ the ball खेळत त्याला पॉईंटच्या दिशेने पाठवला होता. डीप पॉईंटचा क्षेत्ररक्षक पुढे सरसावत जाऊन सर्कलच्या जवळपास क्षेत्ररक्षण करतो. एक धाव घेण्याची संधी.
काय हा
या षटकातला पुढचा चेंडू निश्चितच त्या ठिकाणी उसळी नव्हती आणि खेळण्याचा प्रयत्न, missing the line of completely, चेंडू स्टंपवर आदळला. त्रिफळाचीत. अशा पद्धतीनं तिसरा आणि मोठा झटका देखील म्हणू शकतो आपण सेवानगर तांड्याला या ठिकाणी लागलेला आहे.
लक्ष्मण
काय
रोज केलं तर अगं पूर्ण
तेच ना मग.
आवाज असंच आवाज
कॅमेरा आला पाहिजे.
का नाही आला?
हे ह्याच्यामुळे कालसारखं हा दुसरा होता.
आता चालू होतं ना, अजून बंद पडलं परत
नाही, ते नेटवर्कवरती यूट्यूबवर चालत नाही प्रॉपर.
चालत नाही असं.
यूट्यूबवरती प्रॉपर चालत नाही.
मी काय म्हणतो, काहीच न चालण्यापेक्षा जसं चालेल तसं चालू द्या ना. आता आता जसं चालेल तसं.
काय म्हणताय ते ना अडकत अडकत चाललं हो कालसारखं. काल कसं सुरुवातीला अडकलं होतं, आज पण सुरुवातीला अडकतंय. आता संपलं.
अरे तू बॅटाचं नाव पण सांगितलं नाही.
नवीन बॅटर वासू यांनी पहिला चेंडू शॉर्ट फायनलच्या दिशेने हवेत खेळला होता. झेल घेण्याची संधी होती त्या ठिकाणी, झेल निसटला, जीवनदान मिळालं. फॉर्च्यून फेवर the brave आणि निश्चितपणे एक बहादूर फलंदाज असतील, त्यांना जीवनदान मिळालं. बघूया जीवनदान किती महागडं ठरू शकतं क्रिकेटमध्ये. कॅचेस विन the matches, पकडो कॅच जीतो मॅच, कहीं छोडो कॅच गवाओ मॅच वाला वो कहावत तो कहीं साबित ना हो जाए.
किती बॉल?
हलक्या हातानं प्लेस करून धाव घेण्याचा ठिकाणी प्रयत्न होता आणि अगदी यशस्वीरित्या ती धाव देखील त्या ठिकाणी संपन्न केली आहे. एक चोरटी धाव. अंतिम चेंडू, चौथ्या षटकाचा खेळ पूर्ण झाला. 4 षटकांच्या खेळाच्या समाप्तीनंतर आपण एकूण धाव बघतोय धावफलकावर
25. 3 3
25 धावा 3 गड्याच्या मोबदल्यात संघ सेवानगर प्रथम फलंदाजीचं निमंत्रण स्वीकारतायत.
किती खेळले? एकच बॉल खेळला. किती रन?
पिला किती बॉल? 4 बॉल. कोण दुसरा बॉल आता?
नए की पहली गेंद राव I mean Ram के इस बार रन लेने के लिए आगे निकले थे और किस्मत ने साथ दिया. थ्रो इतना अच्छा नहीं था, वरना यहाँ पर दांतों तले चने चबाने पड़ते. जैसे तैसे सर सलामत तो पगड़ी 50 भी कह सकते हैं. एक रन भागकर पूरा कर लिया. फिलहाल पांचवा ओवर जारी है. एक और जबरदस्त रन यहाँ पर. Running between the wicket has been the key factor now at the moment. Team Sevanagar.
दुसरा बॉल ना आता, तिसरा बॉल आहे ना?
Here the next one, shot in length outside the off stump, little backward and then wanted to the square cut, missing the line up completely. हलकासा आखूड टप्प्याचा चेंडू होता, ज्याला बॅकफुटवर जाऊन स्क्वेअर कट करायचा होता. त्या ठिकाणी बॅट आणि चेंडूमध्ये संपर्क काही होऊ शकला नाही.
24 ना?
राम की ये अगली गेंद जिसको कि पैडल कर दिया है स्क्वायर लेग अंपायर के पीछे गेंद सीमा रेखा के नजदीक गया. जब तक खिलाड़ी भागे गेंद को उठाए, दूसरे रन के लिए पलटे हैं. आसानी के साथ पूरा कर लिया. बेहतरीन फील्डिंग और उतनी ही शानदार रनिंग बिटवीन the wicket भी कह सकते हैं. इन दो रनों की मदद से लगातार सिंगल डबल में कंसंट्रेट करते हुए बेसिक क्रिकेट खेला जा रहा है सेवानगर की ओर से. जानते कि आउटफील्ड को इतना ज्यादा तेज नहीं है, सिंगल को डबल में कन्वर्ट किया जा सकता है.
बॉल
ये गेंद उछाल लिया तो गेंद विकेट कीपर से रुका नहीं, विकेट कीपर के पीछे जा रहा है. अनकवर्ड ये ऐसे लगता है चला जाएगा सीमा रेखा के बाहर. 4 run, welcome boundary Sevanagar.
काय ते?
कोणी मारला स्कोर?
22 होतो, 22.
किती स्कोर आहे? 4 मारला ना आता? 4 बॉल 5 बॉल ना?
ये अगला गेंद ऑफ स्टंप के काफी ज्यादा बाहर था, हल्का सा पीछे जाते हुए गेंद को खेलना चाहते थे, गेंद की दिशा से काफी पीछे रह गया. अंतिम गेंद डॉट बॉल, ओवर पूरा हुआ.
किती केलं?
5 ओवर के बाद कुल मिलाकर रन संख्या बनी है, रन संख्या है 33, 3 खिलाड़ियों के नुकसान के ऊपर.
5.
33 with the loss of 3 wicket after 5 overs play. 5 षटकांच्या समाप्तीनंतर 33 धावा, 3 गडी बाद, 33 संघ सेवानगर.
एक बॉल.
अब एक बार फिर गेंदबाजी का क्रम जारी रखते हुए बाएं हाथ से राउंड विकेट गेंद करेंगे.
हा.
ये गेंद इस बार बहुत ही खूबसूरत स्ट्रोक खेला है, लेकिन वो एलिवेशन नहीं था, ना ही वो गैप मिल पाया. टाइमिंग अच्छी थी, सीधे खिलाड़ी के हाथ में मिसफील्ड हुआ हल्का सा और उसका अतिरिक्त लाभ उठाती हुई बैटिंग करने वाली टीम ने दूसरा रन, यस वही एक रन शॉर्ट है, एक ही रन यहाँ पर बनाया है.
वासू नाही मारलं ना.
इस बीच स्पीच के ऊपर शायद दौड़ रहे थे, इसके कारण एक रन की पेनल्टी यहाँ पर फिलहाल बैटिंग करने वाली टीम को दी गई है.
चौथी.
तो गलत तरीके से मेहनत करने के ऊपर आपको कहाँ सही रिजल्ट मिलते हैं. ये बहुत ही लाजवाब टाइमिंग, एलिवेशन दिखाई दे रहा है, चला जाएगा गेंद बाउंड्री लाइन के नजदीक और बहुत ही बेहतरीन कैच दिखाई दे रहा है. गेंद को कैच कर लिया है, just a couple of inches inside the boundary, takes a fabulous catch here, absolutely a fantastic catch. लग तो रहा है कि गेंद को कैच कर लिया है, बिल्कुल पोजीशन पे खड़े हैं. यह बाउंड्री लाइन के ये बहुत ही लाजवाब टाइमिंग, एलिवेशन दिखाई दे रहा है, चला जाएगा गेंद बाउंड्री लाइन के नजदीक और बहुत ही बेहतरीन कैच दिखाई दे रहा है. गेंद को कैच कर लिया है, just a couple of inches inside the.
कोण आउट झाला?
हा हा कोण बॅटर?
फक्त 2 इंच फक्त.
बॉलर कोण आहे आपण?
हा नवीन बॅटरचं नाव माहिती आहे का?
एक मिनिट, हा माहिती आहे.
चला नवीन बॅट्समनचं नाव विचारून घ्या.
बबलू.
काय नाव सांगितलं?
बबलू बबलू.
बॉबी.
दुसरा बॉल आहे ना? तिसरा. पाच ओव्हर.
नाही मध्ये हो त्यांचे
चौथा.
मंजर का काय ते मास्टर का काय?
तो अगले खिलाड़ी है बॉबी आए हैं मैदान के अंदर. अभी भी कोई ज्यादा नहीं बिगड़ा है. वैसे अगर देखा जाए तो चौथी चार खिलाड़ियों के नुकसान के ऊपर है. छठा ओवर जारी है, इसके बाद और 2 ओवर का खेल बचा है. अगर 20 30 40 रन अगर बना लेते, कम से कम 30 अगर यहाँ से बनाते हैं तो फिर एक अच्छा टोटल खड़ा कर सकते हैं. अच्छा गेंद था, ओवर पिच जरूर था, लेकिन आड़े बल्ले से खेलने का प्रयास था, missing the line up completely. अगर इस गेंद को कवर एक्स्ट्रा कवर की दिशा में अगर खेलते तो शायद एक अच्छा स्ट्रोक कहा जाता, लेकिन आते ही आड़ा बल्ला चलाया.
एक बार फिर आड़े बल्ले से गेंद लुढ़कता हुआ मिडऑन की दिशा में आ रहा है, खिलाड़ी है लॉन्ग ऑन का भाग रहा है, आगे जाकर गेंद को फील्ड करेंगे, उठाएंगे, थ्रो करेंगे। नॉन स्ट्राइकिंग एंड के ऊपर विकेट कीपर एंड के ऊपर भी थ्रो कर सकते थे, लेकिन अच्छी फील्डिंग, एक ही रन से संतुष्ट, दूसरे रन की गुंजाइश नहीं थी वहां पर। शानदार फील्डिंग, पहले एक लाजवाब कैच लपक चुके हैं। ये गेंद आबा की एक बार फिर शॉट थी, बहुत ज्यादा पीछे चले जा रहे हैं, इसके कारण गेंद के नजदीक नहीं आ पा रहे हैं। लगातार गेंद बल्ले को चकाता हुआ विकेट कीपर के पास ही जा रहा है ज्यादातर। इस ओवर की अंतिम गेंद होगी, यानी कि छठा ओवर, ये छठे ओवर की अंतिम गेंद। एक बार फिर डांसिंग डाउन the wicket, आगे आकर खेलने का प्रयास था, missing the line up completely.